नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपली एक स्वरचित कविता आपल्यासमोर सादर करते. शीर्षक आहे रंग असावा माणुसकीचा. माणुसकीचा रंग कोणता, उभारल्या भिंती जातीपातीच्या. माणुसकीचा रंग कोणता, उभारल्या भिंती जातीपातीच्या. माणूस माणसाला झाला परखा, माणूस माणसाला झाला पारखा. कुठे गेला रंग माणुसकीच्या नात्याचा. माणूस माणसाला झाला पारखा, कुठे गेला रंग माणुसकीच्या नात्याचा. किती बदलशील रंग वेड्या, बन तू श्वेत निर्मल झरा. किती बदलशील रंग वेड्या, बन तू श्वेत निर्मल झरा. जसा नसे रंग पाण्याला, असा असू दे माणुसकीचा रंग न्यारा. जसा नसे रंग पाण्याला, असा असू दे माणुसकीचा रंग न्यारा. रंग भर तू जीवनी, घेऊन बघ उंच भरारी. रंग भर तू जीवनी, घेऊन बघ उंच भरारी. कर प्रयत्नांची पराकाष्ठा, कर प्रयत्नांची पराकाष्ठा. घेऊन जा स्वतःला शिखरावरी, घेऊन जा स्वतःला शिखरावरी. झाले गेले सोडून दे, बघायचे नाही मागे वळूनी. झाले गेले सोडून दे, बघायचे नाही मागे वळूनी. चल वाट तू समोरची, भर माणुसकीचा रंग जीवनी. चल वाट तू समोरची, भर माणुसकीचा रंग जीवनी, भर माणुसकीचा रंग जीवनी. नमस्कार.